आज दोन हजार पंचवीसच्या या शिर्डी नगर परिषदेच्या निवडणुकांमध्ये स्वतंत्र पॅनल करण्याची घोषणा याच्या आधी आम्ही केली होती. त्याप्रमाणे आज जो प्रयत्न आम्ही केला, या सगळ्या परिस्थितीमध्ये तसा हा प्रयत्न अवघड होता, पण ते आव्हान आम्ही स्वीकारलं. ते आव्हान स्वीकारून जो काही प्रयत्न झाला त्या प्रयत्नाला जवळपास सर्व प्रभागांमधून आम्ही चौदा ते पंधरा उमेदवार अशी आमची आघाडी करू शकलेलो आहे. शिर्डी स्वाभिमान आघाडी अशा आघाडीच्या नावाने आम्ही या आघाडीला घेऊन पुढे जाणार आहोत.
काय नेमकी विजन असणार आहे?
व्हिजन आघाडीचं सगळ्यात पहिलं आहे ते गावचे निर्णय गावात झाले पाहिजे, गावातून नवीन नेतृत्व समोर आलं पाहिजे, नवीन नेतृत्वाच्या आधारावरती गावचे जे स्थानिक प्रश्न आहेत, वाढती गुन्हेगारी असू शकते, वाढते अवैध व्यवसाय असू शकतात आणि अशा प्रकारच्या अनेक गोष्टी आहे की व्यवसाय अस्थिर झालेला आहे, त्याला स्थिरता आणणं, हे तर प्राथमिक असणारे सगळे व्हिजन आहेत. आणि याच्या पलीकडचे जे व्हिजन आहेत तर ते पुष्कळ काही योजना आणि यांच्या संदर्भात आहे, पण आम्ही प्राथमिकता या गोष्टींवरती फोकस करणार आहोत.
नगराध्यक्षाचा चेहरा कोण आहे? काही नगराध्यक्ष म्हणून कोणाचा उमेदवारी अर्ज दाखल केला?
नगराध्यक्षाचा चेहरा म्हणजे ज्या बरोबर उभ्या आहेत डॉक्टर कल्याणी आरणे, ह्या डॉक्टर आहेत. अनेकांना असं वाटत होतं की चांगला चेहरा, स्वच्छ चेहरा, सुशिक्षित चेहरा असा कदाचित कोणी देऊ शकणार नाही. आम्हाला असा चेहरा देण्यामध्ये यश आलं, त्याचं कारण जशी दृष्टी तशी सृष्टी. आमची दृष्टी अशी स्वच्छ असल्यामुळं अशा स्वच्छ प्रतिमेचा सुशिक्षित चेहरा आम्हाला सहजपणे ठामपणे आमच्याबरोबर मिळाला आणि डॉक्टर कल्याणी आरणे या आमच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार राहतील आणि नेतृत्व करतील.
किती आणि कोणत्या प्रभागातून आपण अर्ज दाखल केलेला नाहीये?
आत्ता जरा मला ते डोळ्यासमोर आणणं कठीण आहे, कारण आत आत्ता फॉर्म फक्त भरला आहे, ते सगळं पिक्चर समोर आल्यानंतर मी ते सांगतो.
स्वच्छ चेहरा दिला असं म्हणाले तर येणाऱ्या काळात स्वच्छ शिर्डी पण होऊ शकते.
बिलकुल, स्वच्छ शिर्डी हा तर म्हणजे मोदीजींचीच एका अर्थाने जी जे स्वप्न आहे स्वच्छ भारत, तर आम्ही त्या संस्कारातले आहोत, त्यामुळं स्वच्छ शिर्डी हे स्वाभाविक आमच्यामध्ये येणार आणि ते आमची आम्ही आमच्या डोळ्यासमोर ठेवलेलं आहे.